येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीकरता आज कोर कमिटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने राज्याचे माजी अध्यक्ष रावसाहेब दानवे यांना विधानसभा निवडणुकीचं राज्याचं संयोजक म्हणून संपूर्ण जबाबदारी दिली आहे. या निवडणुकीची राज्य संयोजक म्हणून संपूर्ण जबाबदारी रावसाहेब पाहणार आहेत. आणि या 2-4-5 दिवसामध्ये सुधीर भाऊ असतील, पंकजाताई असतील, चंद्रकांत दादा आहेत, आमच्या कोर कमिटीचे सर्व जे आमचे 19 पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या समितीचे प्रमुख असतील आणि त्यामुळं ही विधानसभा निवडणूक आम्ही संघटनात्मक पद्धतीने महायुतीला सोबत घेऊन या निवडणुकीचा विजय मोठा कसा राहील याकरता आम्ही आज योजना तयार केली आहे. आणि निश्चितपणाने आमच्या भारतीय जनता पार्टीचे 35 लक्षाच्या वर कार्यकर्ते महायुतीला सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे जाऊ.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.